आदिवासी शिक्षकांना न्याय मिळणार का? ऑक्टोबर 2024मध्ये जव्हार तालुक्यातील पदवीधर शिक्षकांची समायोजना प्रक्रिया पार पडली. ती पदवीधर शिक्षण समायोजना प्रक्रिया पार पडत असताना तत्कालीन प्रभारी गट शिक्षणाधिकारी श्री पुंडलिक चौधरी यांनी सर्व प्रक्रिया शासकीय नियम धाब्यावर बसून प्रक्रिया पार पाडली आहे. या संबंधित सर्व पुराव्यानिशी तक्रारदार गजानन सहाणे यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद पालघर यांच्याकडे 4 महिन्यांपूर्वी दाखल केली आहे. या बेकायदेशीर समायोजना प्रक्रियेसंबंधित सर्व पुरावे सामाजिक कार्यकर्ते गजानन सहाणे यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद पालघर यांना 4 महिन्यांपूर्वी सुपूर्त करून सुद्धा कोणत्याही प्रकारचा सदर समायोजना प्रक्रियेत कारवाई होताना दिसत नाहीये. विषय गंभीर असल्यामुळे समायोजना प्रक्रियेचा तारांकित प्रश्न सुद्धा विधिमंडळात उपस्थित करण्यात आलेला आहे. सखोल माहिती घेतली असता असे कळले आहे की सदर प्रकरणाची दोनदा उपशिक्षणाधिकारी व एकदा शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद पालघर यांच्यामार्फत चौकशी झालेली आहे. पण सदर चौकशी अहवाल माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद पालघर यांच्याकडे शिक्षण विभाग सुपूर्त करत नाहीये. 4 महिन्यांपासून सदर बाबतीत तक्रारदाराची चर्चा केली असता त्यांचे असे म्हणणे आहे की जिल्हा शिक्षण अधिकारी श्रीमती मातेकर मॅडम यांची भेट घेतली असता त्यांनी असे सांगितले की आमचा अधिकारी जरी चुकला असेल तरी आम्हाला त्यांच्या मुलाबाळांचा विचार करावा लागेल व चौकशी अहवाल मुख्य कार्यकारी अधिकारी यांना देऊन सुद्धा ते काय करतील, तर या विषयात जे अन्यायग्रस्त आदिवासी शिक्षक आहेत त्यांना न्याय मिळेल की नाही असा प्रश्न निर्माण झालेला आहे. पदवीधर शिक्षक समायोजना प्रक्रिया सर्व शासकीय नियम डावलून पार पडणाऱ्या तत्कालीन गटशिक्षणाधिकारी पुंडलिक चौधरी यांच्यावर सर्व पुरावे उपलब्ध असताना कार्यवाही होणार का व आदिवासी शिक्षकांना न्याय मिळणार का, याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.